नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राजकीय व समता संघटना यांच्याकडून सार्वजनिक हिताच्या व वेगवेगळ्या समस्यावर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी घेराव, मोर्चा काढणे व अन्य स्वरूपात आंदोलन केले जात असते. त्यामुळे त्यांच्या विरोधात कायद्याचे उल्लंघन केले म्हणून गुन्हे दाखल केले जातात. तपास झाल्यावर न्यायालयात दोषारोपपत्र सादर होते. अशा गुन्ह्यांमध्ये 31 ऑगस्ट 2024 पर्यंत दोषारोपपत्र सादर झालेले आहेत. ते खटले मागे घेण्याबाबत शासनाने धोरणात्मक निर्णय घेतला आहे. मात्र ही मुदत संपली त्यानंतरच्या काही गुन्ह्यात दोषारोपपत्र सादर झाले. हे असेच खटले मागे घेण्याची बाब विचाराधीन होती. त्यासाठी आता 31 मार्च 2025 ही मुदत वाढवून देण्यात आली असल्याचे गृह खात्याने आदेशात नमूद केले आहे. समता परिषदेचे नेते दिवाकर गमे हे म्हणतात की ओबीसीचे राष्ट्रीय नेते व महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष छगनराव भुजबळ यांचे प्रयत्नांमुळे ओबीसी आंदोलकांवरील पोलिसांनी नोंदविलेले गुन्हे राज्य सरकारने घेतले आहे. 20 जूनला आदेश काढला. महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसीचे राष्ट्रीय नेते व महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक छगनराव भुजबळ साहेब यांच्या आवाहनानुसार महात्मा फुले समता परिषद, विविध ओबीसी संघटना व भुजबळ समर्थकांनी ओबीसींचे आरक्षण वाचवण्यासाठी मागील 2 वर्षांपासून संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलने, मोर्चे आणि धरणे आंदोलने केले होते. त्यामुळे राज्यातील समता परिषदेच्या व विविध ओबीसी संघटनांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांवर राज्यभरामध्ये पोलीस विभागाकडून कायदाभंग केला म्हणून गुन्हे नोंदविण्यात आले होते. यामध्ये महाराष्ट्र पोलीस कायदा 1951, कलम 134 व इतर कलमाचा समावेश आहे. प्रामुख्याने नाशिक, पुणे, नागपूर, संभाजीनगर, वर्धा, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या विभागाचा यात समावेश आहे. यापूर्वी राज्य शासनाने मराठा आंदोलकांवरील 31 जानेवारी पर्यंतचे राजकीय व सामाजिक आंदोलनातील गुन्हे मागे घेण्याचा शासन निर्णय काढलेला होता. परंतु ओबीसी व इतर समाज घटकांवरील आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याचा यात समावेश नव्हता. म्हणून मराठा आंदोलकांप्रमाणेच ओबीसी व इतर सर्व समाज संघटनांची राजकीय व सामाजिक आंदोलकांवरील सुद्धा राजकीय व सामाजिक आंदोलनामधील गुन्हे मागे घेण्यात यावे अशी मागणी राज्य सरकारकडे महात्मा फुले समता परिषदेने केली होती. याबाबत राष्ट्रीय ओबीसी नेते व महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक छगनराव भुजबळ साहेब यांच्याकडे राज्य सरकारने हे गुन्हे मागे घ्यावेत अशी निवेदने देण्यात आलेली होती. कारण ओबीसींच्या आंदोलनातील नोंदविलेल्या गुन्ह्यांमुळे युवक, विद्यार्थी व कार्यकर्त्यांच्या करिअरवर याचा परिणाम होत होता. याची दखल घेऊन छगनराव भुजबळ साहेब यांनी ओबीसी आंदोलकांवरील हे गुन्हे राज्य सरकार व गृह विभागाने मागे घ्यावेत म्हणून सरकार दरबारी खूप प्रयत्न केले. त्यामुळे राज्य शासनाने 20 जून 2025ला गृह विभागाचा शासन निर्णय काढून सर्व राजकीय व सामाजिक आंदोलनामधील 31 मार्च 2025 पर्यंत पोलिसांनी नोंदविलेली व त्याचे दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले असे गुन्हे मागे घेण्याचा शासन निर्णय काढलेला आहे. त्यामुळे ओबीसी व इतर समाज संघटना न्याय मिळालेला असून लोकशाहीत सार्वजनिक हिताच्या मागण्यासाठी सरकारने लक्ष वेधण्यासाठी आंदोलनाचा वैधानिक मार्ग कायम राहिलेला आहे. याबद्दल छगनराव भुजबळ तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे महात्मा फुले समता परिषदेचे वतीने राज्य उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष दिवाकर गमे यांनी खूप मनापासून आभार मानले.